ताज्या बातम्या पाहण्यासाठी mahasangram marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. भगीरथ भालके यांच्या विधानसभा उमेदवारीबद्दल खासदार प्रणिती शिंदे यांचे मोठे वक्तव्य. नमस्कार मित्रांनो, mahasangram marathi YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. देशात लोकसभा निवडणूक संपल्यानंतर आता महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीचे सर्वच राजकीय पक्षांना वेध लागलेले आहे. यातच आता सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या काँग्रेसच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातील भगीरथ भालके यांच्या उमेदवारी संदर्भात मोठे वक्तव्य केलेले आहे. पहा नेमकं काय म्हणाल्यात खासदार प्रणिती शिंदे.
आभार. नानांबरोबर महाराष्ट्राच्या विधानसभेत काम करण्याचं मला मला संधी मिळाली. पहिलं इलेक्शन नानांचं मला आठवतं, जेव्हा आम्ही त्यांच्या घरी गेलो होतो आणि मग नानांनी प्रत्येक वेळेस महाराष्ट्र विधानसभा गाजवली. त्यांची ती टोपी, ते धोतर, एक वेगळं असं व्यक्तिमत्व महाराष्ट्र विधानसभेत, आणि ते उभे राहायचे. तेव्हा गणपतआबा देशमुखजी जे सांगोल्याचे आमदार होते, तेव्हा पूर्ण सभागृह शांत व्हायचं जेव्हा ते उभे राहिले. त्याच्यानंतर हे अर्थात मी म्हणजे मला पंधरा वर्ष झाले, सभागृह पूर्णपणे शांत राहताना मी नानांच्या वेळेसच बघितलं. पूर्ण शांत, जणू काय स्वयं विठ्ठलच उभा आहे. आणि पंढरपुराबद्दल, आपल्या देवाबद्दल जे आत्म आत्मीयतेने ते बोलायचे. त्याच्यानंतरही नवीन आमदार तर नव्हते. पण तीन महिन्यात निवडणूक आहे. मगाशीच तुम्ही म्हणालात की कोणाकडे जाणार आहे हा मतदारसंघ. मला असं वाटतंय महाविकास आघाडीचा पंढरपूरमधून आमदार येणं हे महत्वाचं. महाविकास आघाडीनीच आता महाविकास आघाडीची संख्या वाढली आहे आणि त्यात काँग्रेसची संख्या महाराष्ट्रामध्ये जास्त आहे. म्हणून दादा समजने वाले, पण तरी मी म्हणते महाविकास आघाडीचा तो आघाडी धर्म आहे, तो आपल्याला सगळ्यांना खांद्याला खांदा लावून शिवसेना, राष्ट्रवादी सगळे जिकडे काँग्रेस कमी होती तिकडे त्यांनी आपल्याला साथ दिला, नाहीतर एवढं मताधिक्य मिळालंच नसतं. सगळ्यांनी एकत्र तो खुन्नस पण काढला ना शिवसेनेकांनी, जे उद्धव साहेबांवर झालेलं किंवा जे पवार साहेबांवर जे ह्या लोकांनी कट कारस्थान केलं. पंढरपूरकरांवर तर एवढी दमदाटी भगीरथ दादांना पण माहिती आहे. रोज प्रणिताताई आणि माझा फोन व्हायचा की कोणत्या पद्धतीत त्यांच्यावर दमदाटीचं राजकारण पंढरपूरकरांना खूप सहन करावं लागलं आमच्यामुळे. खरं तर क्षमा मागते की सर्वसामान्य शेतकऱ्यांना पण, ज्यांचं कारखान्याशी पण काही थोडंसं असतं, त्यांना पण सहन करावं लागलं, त्यांना पण त्रास सहन करावा लागला, पण शेवटी निवडणूक तुम्ही ताब्यात घेतली असं म्हणायला हरकत नाही. जसं कोर्टमध्ये म्हणत होते, नेते एकीकडे आणि लोक एकीकडे, आणि योग्य तो निर्णय तुम्ही त्यावेळेस घेतला, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानते.
स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांच्या निधनानंतर झालेल्या पंढरपूर मंगळवेढा पोटनिवडणुकीत भगीरथ भालके यांचा निसटता पराभव झालेला होता. त्यानंतर त्यांनी दोन हजार चोवीसची विधानसभा निवडणूक कोणत्याही परिस्थितीत लढणार असे जाहीर केले होते. यानंतर आता लोकसभा निवडणूक पार पडलेले आहेत. महाराष्ट्रातील राजकीय पक्षांना विधानसभा निवडणुकीचे वेध लागलेले आहेत. पोटनिवडणुकीनंतर भगीरथ भालके यांनी बी आर एस पक्षात प्रवेश केला होता, मात्र त्यात ते फारसे ॲक्टिव्ह झाले नसल्याचे पाहायला मिळाले. पण नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांच्या विजयात मोलाची कामगिरी बजावलेली आहे. त्यामुळे पंढरपूर मंगळवेढा विधानसभा निवडणुकीकडे अनेकांचे लक्ष लागलेले आहे. या संदर्भात काँग्रेसच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी भगीरथ भालके यांच्या उमेदवारी संदर्भात मोठे वक्तव्य केलेले आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद. आपण जर हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर चॅनलच्या पेजला फॉलो करायला विसरू नका.